आठवी N M M S मॅटचा पेपर आहे, सेट बी. पहा, प्रश्न क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर, प्रश्न क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक दोन पहा, प्रश्न क्रमांक एकचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर, प्रश्न क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर आहे आर यू एफ. प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक पाच या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक सहा, प्रश्न क्रमांक सहा या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक सात, प्रश्न क्रमांक सात या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक आठ या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक नऊ या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर पहा प्रश्न क्रमांक दहा या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक अकरा या प्रश्नाचं उत्तर, प्रश्न क्रमांक अकरा या प्रश्नाचं उत्तर पहा पर्याय क्रमांक चार येईल जे क्यू एस एच. प्रश्न क्रमांक बारा या प्रश्नाचं उत्तर, प्रश्न क्रमांक बारा या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक तेरा या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक चौदा या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन अठ्ठावन्न. प्रश्न क्रमांक पंधरा या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सोळा या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक सतरा पहा, प्रश्न क्रमांक सतरा या प्रश्नाचं उत्तर काय आहे? प्रश्न क्रमांक सतरा या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक अठरा या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक एकोणीस, प्रश्न क्रमांक एकोणीस या प्रश्नाचं उत्तर पहा काय दिलं मी तुम्हाला सेट एमध्ये, तर पहा या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, पर्याय क्रमांक दोन. या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन. या प्रश्नाचं उत्तर एकवीसव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक आणि प्रश्न क्रमांक बावीसवा या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, प्रश्न क्रमांक तेवीस, प्रश्न क्रमांक तेवीस या प्रश्नाचं उत्तर, प्रश्न क्रमांक तेवीस पहा या प्रश्नाचं उत्तर आपल्याला काढायचं आहे. तर या आकृतीचा संबंध पुढे दिलेला आहे, या आकृतीचा संबंध पुढे दिलेला आहे. ही आकृती फक्त काय केलेलं आहे, अशी फिरवलेली आहे या ठिकाणी आणि हा जो आहे घड्याळाच्या दिशेने फिरवलेला आहे. ठीक आहे, तर इथे जर बघितलं आपण या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन येईल, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक चोवीस, प्रश्न क्रमांक चोवीस या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस या प्रश्नाचं उत्तर, प्रश्न क्रमांक पंचवीस या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सव्वीस, प्रश्न क्रमांक सव्वीस या प्रश्नाचं उत्तर काय येईल पहा, P D W K I R F N M. तर या प्रश्नाचं उत्तर आहे तीन ए एस एच. प्रश्न क्रमांक सत्तावीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक एकोणतीस, प्रश्न क्रमांक एकोणतीस या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक तीस या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक एकतीस या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक बत्तीस या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक तेहतीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक चौतीस या प्रश्नाचं उत्तर, प्रश्न क्रमांक चौतीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक पस्तीस या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक छत्तीस पहा. प्रश्न क्रमांक छत्तीस या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक सदतीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस या प्रश्नाचं उत्तर पहा. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक अडतीसचं चार आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. चला पुढचा प्रश्न घेऊयात आपण. ठीक आहे, तुमच्या कार्बन परतवरती तुम्ही चेक करत चला, कारण ए सेटनुसार तुम्ही तपासत गेला तर तुमचं चुकेल, त्यामुळे तुमच्या संचनुसार तुम्ही तपासत चला. प्रश्न क्रमांक चाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे दोनशे बत्तीस. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एक्केचाळीस या प्रश्नाचं उत्तर सत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक बेचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे पस्तीस पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय दोन. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे सोळा पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय एक. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस या प्रश्नाचं उत्तर पर्याय चार. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस या प्रश्नाचं उत्तर एकूण त्रिकोणांची संख्या अठ्ठावीस, ठीक आहे, पर्याय चार. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास पहा, घन आकृती ठोकळा दिलेला होता आणि एस एटी मध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे की अशा प्रकारचे प्रश्न घेतलेले होते आपण आणि परीक्षेमध्ये आलेले आहेत. तर एफच्या शेजारी कोणते अक्षर येणार नाही, म्हणजे त्याच्या विरुद्ध कोणतं अक्षर असेल असं विचारलेला प्रश्न हा, तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार ई. एफचं विचारलेलं पर्याय क्रमांक एक येईल, ए येईल, ठीक आहे, चार येणार नाही, एक येईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक किती येईल, एक येणार आहे. ओके. प्रश्न क्रमांक एकावन्न या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक बावन्न या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक त्रेपन्न मनोरा दिलेला होता आणि त्यावरील प्रश्न पर्याय क्रमांक दोन त्रेपन्न, पर्याय क्रमांक दोन येईल त्रेपन्न प्रश्नाचं उत्तर. पर्याय क्रमांक पहा दोन आल्यानंतर चोपन्न या प्रश्नाचं उत्तर विचारलेलं होतं, त्याचंसुद्धा पर्याय क्रमांक दोनच येईल. प्रश्न क्रमांक पंचावन्न या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सात चौदा सतरा पंधरा. प्रश्न क्रमांक छप्पन्न या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर पहा ए सेटनुसार पंच्याहत्तरावा प्रश्न होता आणि बी सेटनुसार जर बघितलं आपण तर हा प्रश्न कितवा आहे अठ्ठावन्न. या प्रश्नाचं उत्तर विचारलेलं पहा, तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक सत्तावन्नचं उत्तर राहिलेलं आहे. पहा प्रश्न क्रमांक सत्तावन्नचं पर्याय क्रमांक तीन येईल. ठीक आहे. त्यानंतर पहा प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक एकोणसाठ या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक साठ या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक एकसष्ट या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक बासष्ट या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट प्रश्न क्रमांक त्रेसष्ट या प्रश्नाचं उत्तर पहा पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक चौसष्ट या प्रश्नाचं उत्तर आठ येईल. ए सेटनुसार थोडंसं मी तीन दिलं कारण घाई गडबडीमध्ये, तर याचं उत्तर आठ आहे, लक्षात ठेवा. किती ठोकळे रंगहीन होते असं विचारलेलं आहे, म्हणजे न रंगाचे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पासष्ट या प्रश्नाचं उत्तर पहा. प्रश्न क्रमांक पासष्ट या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक सहासष्ट या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय तीन. प्रश्न क्रमांक सदुसष्ट या प्रश्नाचं उत्तर पर्याय एक. प्रश्न क्रमांक अडुसष्ट या प्रश्नाचं उत्तर पर्याय तीन. प्रश्न क्रमांक एकोणसत्तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक सत्तर पहा. प्रश्न क्रमांक सत्तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार नाटक. प्रश्न क्रमांक एकाहत्तर तीन येईल. बहात्तरला पर्याय क्रमांक एक येईल. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार घनसंख्या. ठीक आहे. दोनचा घन आठ, चारचा घन चौसष्ट, एकचा घन एक. स्पष्टीकरणाचा व्हिडिओ मी तुम्हाला नंतर देईन. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर या प्रश्नाचं उत्तर पहा पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन येईल एकशे एकतीस. ठीक आहे. प्रश्न क्रमांक शहात्तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार, पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक सत्याहत्तर या प्रश्नाचं उत्तर इम्रान येईल. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तर या प्रश्नाचं उत्तर रॉबर्ट. प्रश्न क्रमांक एकोणऐंशी या प्रश्नाचं उत्तर बघूया आपण. एकोणऐंशी या प्रश्नाचं उत्तर सलीम, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक ऐंशी या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन चौसष्ट.
प्रश्न क्रमांक ब्याऐंशी या प्रश्नाचं उत्तर, प्रश्न क्रमांक ब्याऐंशी या प्रश्नाचं उत्तर पहा पर्याय क्रमांक दोन येईल. आणि प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी या प्रश्नाचं उत्तर दोन येईल. प्रश्न क्रमांक शहाऐंशी या प्रश्नाचं उत्तर पाहूयात आपण. प्रश्न क्रमांक शहाऐंशी या प्रश्नाचं उत्तर आहे नैऋत्य, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सत्याऐंशी या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक संदीपची दिशा कोणती? ठीक आहे, तर हा प्रश्न होता पर्याय क्रमांक दोन याचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी या प्रश्नाचं उत्तर चोवीस. प्रश्न क्रमांक एकोणनव्वद या प्रश्नाचं उत्तर आहे अठ्ठ्याहत्तर. प्रश्न क्रमांक नव्वद, प्रश्न क्रमांक नव्वद या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक तीन येईल एकशे बारा. ठीक आहे, अशा पद्धतीने हा सेट आहे तुमचा बी, त्यानुसार तुम्ही चेक करून घ्या. ए सेटनुसार चेक करू नका, अन्यथा तुमची उत्तरं चुकून जातील, त्यामुळे तुमच्या संचनुसार तुम्ही चेक करू शकता.